नामदेवांचे अभंग. अग्नी जाळी तरी न जळती पांडव, हृदयी माधव म्हणुनिया. अग्नी जाळी तरी न जळती गोपाळ, हृदयी देवकी बाळ धरियेले. अग्नी जाळी तरी न जळे हनुमंत, हृदयी सीताकांत म्हणुनिया. अग्नी जाळी तरी न जळे पै सीता, हृदयी रघुनाथ म्हणुनिया. अग्नी जाळी तरी न जळे प्रल्हाद, हृदयी गोविंद म्हणुनिया. नामा म्हणे स्वामी स्मरावे गोविंदा, चुके भव बाधा संसाराची. तू माझी माऊली मी हो तुझा ताना, पाजी प्रेम पाना पांडुरंगे. तू माझी माऊली मी हो तुझे वासरू, नको पाना चोरू पांडुरंगे. तू माझी हरिणी मी तुझे पाडस, तोडी भवपाश पांडुरंगे. तू माझी पक्षिणी मी तुझे अंडज, चारा घाली मज पांडुरंगे. नामा म्हणे होसी भक्तीचा वल्लभ, मागे पुढे उभा सांभाळीसी. जैसा वृक्ष नेणे मान अपमान, तैसे ते सज्जन वर्तताती. येऊनिया पूजा प्राणी जे करीती, त्यांचे सुख चित्ती तया नाही. अथवा कोणी प्राणी होऊनी तोडती, तया न म्हणती छेदू नका. निंदास्तुती सम मानती जे संत पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे. नामा म्हणे त्यांची मज होय भेटी, तरी जीवाशिवा गाठी पडूनी जाय. पुष्पाशी परिमळू दूध घृत मेळू, ऊस तो रसाळू बीज नाही. तैसे परब्रह्म आहेती निर्वाण, वर्णिता पुराण न पडे ठायी. दीपाची ही दीप्ती दर्पणाची कांती, तैसी ब्रह्ममती कवण जाणे. नामा म्हणे जैसे सर्वा घटी आकाश केशव, परमहंस तैसा जाणे.